नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा खूप खोकला पण लागलेला आहे आणि दिवाळीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर दिवाळीच्या दिवशी नाही का खूप खुश होते मी आणि खूप सकाळी उठून सडा वगैरे मस्त ते पुडी भेटत नाही का पाच रुपयावाली ती याची कलरची, तर ते सड्यासारखी राहते बघा, तर ती पण मी शिंपली होती आणि मस्त रांगोळी वगैरे टाकलेली होती छान मस्त मोराची. आणि मग सकाळी सकाळी मस्त रांगोळी वगैरे टाकून मस्त मी आंघोळ वगैरे करून मस्त माझं आवरत होते. आणि मग मी काय केलं, मग सकाळी मस्त दिवाळीच्या दिवशी शेवग्याची भाजी केली, कारण की त्यांना खूप आवडती म्हणून मी शेवग्याची शेंगाची भाजी केली. इतकी खमंग झाली होती ती भाजी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, खूपच भारी झाली होती. आणि मग काय मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत दिसते बघा, भाजी वगैरे बनवली मस्त शेवग्याची आणि एवढा सुंदर वास सुटला होता भाजीचा. मग जेवण वगैरे केलं. मग त्यानंतर पण मग काय झालं, अर्णव मस्त खेळला. अर्णवला सायकल होती मस्त, अर्णव खेळत होता सायकलसोबत, त्याला नवीन कपडे वगैरे घातले होते. आणि बघा तुम्हाला दिसत असेल दारामध्ये रांगोळी वगैरे. आणि अर्णवला पण मस्त नवीन ड्रेस, त्याची नवीन चप्पल वगैरे घातली होती त्याला. आणि त्याच्या सायकलला पण त्याच्या पप्पानी हार घातला होता, कारण की दिवाळी होती, त्याचं चालू होतं पप्पा माझ्या सायकलला हार टाका, हार घाला. मग त्याच्या पप्पाने ते सायकलला फुलं वगैरे वाहून हार बनवला आणि घातला होता. तो बघा किती मटकत होता अर्णव, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, खूप मटकत होता अर्णव. म्हणजे त्याला इतकं इतकं म्हणजे त्याला खूप खुशी होत होती, कारण की त्याला दिवाळीचं त्याला बक्षीस भेटलं होतं काय, तर त्याला भेटली होती सायकल. मग संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाल्यावर मी परत झाडून झुडून वगैरे काढलं आणि मग मी त्यानंतर काय केलं, पूर्ण आवरलं आणि परत झाडून झुडून काढून रांगोळी वगैरे टाकली संध्याकाळी. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की संध्याकाळी मी मस्त तयार झाली होती, साडी वगैरे घातलेली होती दिवाळीची. माझ्या नंदेनी मला ही साडी घेतली होती. कमेंटमध्ये सांगा साडी कशी आहे कशी नाही. त्याच्या पप्पाने सुद्धा सुरसुऱ्या वगैरे उडवल्या, मी पण खूप खुश होते आणि मी पण सुरसुऱ्या उडवल्या. पण झालं काय, जो सुरसुरीचा जो काही धुवा आहे ना, तो धुवा मला सूट नाही झाला, तो पूर्ण माझ्या <coughs> पोटामध्ये छातीमध्ये गेला. बघा इतकी सुरसुरी खतरनाक होती की ती इतका धुवा फेकत होती <coughs> खूप सारा. <coughs> अजून पण मला खोकला येतोय, म्हणजे खरं सांगते अक्षरशः ते धुव्यामुळं माझ्या पूर्ण नाका तोंडामध्ये तो धुवा गेला. आणि त्याचे पप्पा पण खूप खुश होते बघा. आम्ही तिघांनी पण नवीन कपडे वगैरे घातले होते, त्याच्या पप्पांनी पण नवीन शर्ट नवीन पॅन्ट वगैरे घातली, पोरांनी पण, आणि मी पण खूप छान साडी वगैरे घातली. आणि मग मी त्याच्या पप्पाचे व्हिडिओ वगैरे बनवलं मस्त.
कमेंटमध्ये सांगा मस्त माझे पप्पा कसे दिसता. आणि मग शेजारचे भैयासुद्धा आले, मग माझ्या अर्णवसोबत ते पण मस्त दिवाळी साजरा करत होते. जसं म्हणजे सुरसुऱ्या वगैरे उडवणं, आम्ही त्यांच्या रूममध्ये राहत होते भैया, तर ते पण मस्त. इकडून माझी सासू होती, मी माझ्या सासूला म्हटलं होतं की घाला साडी, पण ते म्हणायला लागले की नको बाबा थोड्या वेळासाठी काय साडी घालायची. मी त्यांना पण साडी घेतली होती. अर्णव खूप घाबरला होता कारण की बाहेर फटाके फुटत होते आणि त्या फटाक्याच्या आवाजानं त्याला इतकी भीती वाटत होती ना, तो पळतच घरात आला आणि लगेच पप्पाकडे गेला. मग त्याच्या पप्पांनी मला म्हणे तुझा व्हिडिओ काढतो. मग त्याचे पप्पा माझा व्हिडिओ काढत होते मी सुरसुरी उडवतानीचा. मी काय जास्त मेकअप वगैरे केला नव्हता, पण साधं सिम्पलच आपलं. मग झालं काय, तुझं धुवं त्यांचं पूर्ण माझ्या नाकातोंडात गेला होता, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि मग त्या दिवशी मग काय झालं, रात्रीतून <coughs> खूपच तब्येत माझी सिरियस होत होती, म्हणजे सिरियस होत होती म्हणजे रात्रीतूनच मला एकदम खोकला आणि श्वास घ्यायला तकलीफ व्हायला लागली होती. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये व्हिडिओ तुम्हाला पुढं दिसेल, तुम्ही पूर्ण बघा. मागं बघा फटाके फुटत होते, त्याचा धुवा आणि हे सुरसुरीचा धुवा पूर्ण माझ्या नाकातोंडात गेला आणि त्यामुळे झालं काय, पूर्ण मला एकदम असं श्वास घ्यायला तकलीफ वगैरे पूर्णच त्रास व्हायला लागला. आणि मग त्याच्यानंतर मग काय संध्याकाळचं मला मग त्याच्या पप्पांनी मला रात्रीच्या दिवाळीच्या दिवशी रात्री तीन वाजता मला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. बघा तुम्हाला दिसत असेल, म्हणजे मला एवढी तकलीफ होत होती की मला श्वासच घेता नव्हता येत. डायरेक्ट मला I C यूमध्ये भरती करावं लागलं. I C यूमध्ये भरती केल्याच्या नंतर मग मला तुम्हाला दिसत असेल कारण की खूप त्रास होत होता मला आणि खूप खोकत होते मला, म्हणजे श्वास घ्यायला खूप तकलीफ होत होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते बघा, खूपच मला म्हणजे I C यूमध्ये टाकलेलं होतं, I C यूच्या बेडवर होते मी, मला ऑक्सिजन वगैरे लावलेलं होतं आणि पूर्ण म्हणजे असं होतं तुम्हाला बोलतासुद्धा नव्हतं येत, इतकी सिरियस होते. रात्री तीन वाजेपासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत मी ते हॉस्पिटलमध्ये तीन सहा वाजेपर्यंत, मग त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्येच होते. मग त्याच्यानंतर मग सहा वाजता मग त्याच्या पप्पाला मध्ये येऊ दिलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी मला चहा वगैरे आणली, बिस्किट वगैरे मी खाल्ले. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, हे सुरसुरीमुळे इतका त्रास झाला मला. खरंच आमची दिवाळी चांगली म्हणजे रात्र इतकी बेकार गेली ना, मी खूप खुश होते पण त्या दिवशी. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी खूप खुश आहे आणि मग अचानकच असं झालं माझ्यासोबत. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.